भाजपचा ईडी आणि ईव्हीएम वीर चाणक्य देवेंद्र फडणवीस यांचे चेलेचपाटे अगोदर बोलतात, Raj उद्धव युतीचा काही फरक पडत नाही, राज ठाकरे शून्य आहे असं बोलून हिणवलं, पण शेवटी काडीलाव्या फडणवीसांना राज ठाकरेंच्या दारात यावंच लागलं, हात जोडावे लागले. भाजपकडे ईडी आहे, सीबीआय आहे, ईव्हीएम मशीनसोबत निवडणूक आयोग, विश्वगुरू, चाणक्य हे सगळे असताना पण राज ठाकरेंची मदत घ्यावी लागते म्हणजे हे उद्धव ठाकरेंना किती घाबरतात हे सिद्ध होते.
सन्माननीय राज साहेबांची आणि भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीसांची त्या हॉटेलमध्ये भेट झाली. शिवसैनिकांकडनं, महाराष्ट्र सैनिकांकडनं एवढा दबाव असताना सुद्धा या अशा प्रकारच्या गोष्टी का केल्या जात आहेत? या अशा प्रकारच्या गोष्टी नेमक्या का घडत आहेत? आता अनेक जणांनी हे सुद्धा मला सांगितलं, कदाचित ईडीच्या फाईल्स खोलल्या जात असतील. बरं, ही भेट कदाचित वर्षा बंगल्यावर होऊ शकली असती, तिथेही नाही झाली. ही भेट कृष्णकुंजवर किंवा शिवतीर्थावर होऊ शकली असती, तिथेही नाही झाली. ही एका त्रयस्थ ठिकाणी त्या हॉटेलात झाली, जवळपास तासाभराची भेट झाली. काय घडलं हे दोनही नेत्यांनी सांगितलं नाही. पण तरीही सुद्धा मला तुम्हाला एका गोष्टीची आठवण करून द्यावी लागेल. लक्षात घ्या, ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी एक वाक्य म्हणालं होतं, कदाचित तुम्हाला त्याचा विसर पडला असेल नसेल मला माहित नाही, पण तरी सुद्धा मी पुन्हा सांगतो. ते म्हणाले होते, पण युती करायची आहे ना, एकत्र यायचंय ना, तर अशा प्रकारे एकत्र यायचं, या सगळ्यांशी साथ सोडून द्यायची. म्हणजे असं नको की समोरून आमच्या सोबत आणि पाठीमागून दुसऱ्यांच्या सोबत, हे असं नको, याला बेवफाई म्हणतात. लक्षात आलं तुम्हाला मला काय सांगायचंय? आणि ती गोष्ट उद्धव साहेब त्या क्षणी का म्हणाले होते हे मला आता थोडंसं जाणवायला लागलं. मला काही तुम्हाला सुद्धा जाणवायला लागलं असेल. तळामध्ये महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, एकमेकांच्या शाखांना भेटी देत आहेत, नेते एकमेकांच्या कार्यालयांना भेटी देत आहेत, नेते एकत्र आंदोलन करतायत. तळामध्ये हे असं वातावरण आणि वरती हे असं वातावरण. आता या सगळ्याला एक पार्श्वभूमी आहे, लक्षात घ्या. आता अनेक जण म्हणतात की मनसे आणि शिवसेना एकत्र आली तर काय होणार? ह्या दोघांचे जरी आकडे आपण मिळवले म्हणजे 24% अधिक 11% तर 35% आसपास जातं, जास्तीत जास्त 36% धरा. भाजपा आणि शिंदे गट आणि अजित पवार गट जर एकत्र केला म्हणजे भाजपाचे 31%, शिंदे गटाचे 6.3, जवळपास 37% आणि ह्यांचे 3 जवळपास 40% होतात. मग तुम्ही हा लढा कसा देणार? तर लक्षात घ्या, हे असं राजकारणात गणित नसतं. ज्यावेळेस लोकांना हा प्रश्न केला गेला की मनसे आणि शिवसेना जर एकत्र येऊन लढली तर तुमचं मत कुणाला असणार, तर 52% लोकांचं मत हे मनसे आणि शिवसेनेला एकत्र मिळून आहे. किती? 52. असं ते मतदान किती होत होतं? फक्त मनसेचं आणि शिवसेनेचं फक्त 36 होत होतं, पण इथे 36 नाही, आता 52% झालं. म्हणजे ज्या वेळेस हे दोन नेते एकत्र येतील त्यावेळेस भारतीय जनता पक्ष म्हणजे कंबळी, शिंदे टोळी, अजित पवार गट या सगळ्यांना उतरवणार, हे मात्र या आकडेवारीतून स्पष्ट होतं. आणि हीच गोष्ट मी सांगत असतो, राजकारणात जे 0 अधिक 20 बरोबर 20 काय मोठा आकडा असं म्हणणारे ते नारायण राणे टोळीचे जे कोणी होते ना गटाचे, हे दोन जण सिनियर ज्युनियर, त्यांनाही खरं तर चपराक आहे. बरं, मला सन्मान्य राज साहेबांना हे सुद्धा विचारावं लागेल की आज शून्य, तुमच्याकडे शून्य शून्य, तुम्हाला शून्य शून्य हिनवणाऱ्यांना आपण ही साथ घालताय का? काय माहिती जे काही असेल ते, पण हे राजकारणात 0 + 20 0 होत नसतं, 0 + 20 200 सुद्धा होतात. त्यामुळे इथे 52% लोक होय म्हणतायत की होय आमचं मतदान शिवसेना आणि मनसेला जाईल आणि बीजेपी आणि शिंदे गटाला मिळून 26.2चं मतदान जातं, म्हणजे जवळपास निम्म्याहून जास्त, म्हणजे 26 आणि इकडे 52, 26 गुणिले 2 52, लक्षात घ्या. आणि यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही यांच्यासाठी महत्वाची. आता लोकांकडनं हे सुद्धा किंवा विशेषतः महाराष्ट्र सैनिकांकडनं हे सांगितलं जातं की बघा आजही आमचा नेता राजकारणामध्ये महत्व ठेवून आहे. आमचा नाही, आपला नेता म्हणूयात आपण. मी आजही सांगेन, आता ज्या आपल्याला पहल करायची आहे ना तर त्याला चांगल्या नोटवर करावी लागेल. आपला नेता चांगल्या पद म्हणजे चांगलं महत्व ठेवून आहे असं जर आपण म्हणताय. आता मी तुम्हाला याच्यावर एक उदाहरण देतो. जर हाच आपला एक पडताळणीचा काय म्हणता, आता काही म्हणा तुम्ही, याच्यावरून तुम्ही जर पडताळणी करणार असाल तर मग महत्व तर रामदास आठवलेचं सुद्धा आहे. लक्षात घ्या तुम्ही, रामदास आठवलेकडे काय आहे, म्हणजे ना नगरसेवक ना आमदार ना काहीच नाही, पण रामदास आठवले आजही एक खासदारकी अडवून आहे. रामदास आठवले आजही एक मंत्रीपद अडवून आहे. दोन गोष्टी अडवून आहे. बरं, रामदास आठवलेच्या कुठल्याही नेत्याला काही मंत्रीपद आहे, कुठलं महापालिकेत स्थान आहे, कुठलं मंडळ दिलेलं, काही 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 नाही. एका नेत्याला द्यायचं, बाकी चिडीचूप. ही गोष्ट लक्षात घ्या. मुंबई महानगरपालिकेमध्ये कित्येक वॉर्ड असे आहे जिथे रामदास आठवलेचं 300 400 300 400चं मतदान आहे. रामदास आठवलेच्या या 300 400च्या मतांवरून काही जागा, जवळपास मागच्या वेळेस 22 जागा भारतीय जनता पक्षाच्या या जिंकून आलेल्या आहेत. 22 ते 23 जागा फक्त 300 400च्या मताधिक्याने, तिथे रामदास आठवलेचं प्राबल्य. एक त्या मुंबई महानगरपालिकेच्या 20-22 नगरसेवकांच्या जागांसाठी केंद्रामध्ये खासदारकी अडवून ठेवली जाते. याचा अर्थ या निवडणुकीला किती महत्व आहे हे सुद्धा आपल्याला विचारात घ्यायला हवं. आणि खरं तर माझा आता हा प्रश्न आहे की अशा नेत्यांना भेटीगाठी देऊन किंवा अशा नेत्यांना वेळ देऊन, मला खरं तर सन्माननीय राजसाहेबांचं हे आवडलं. आता कदाचित काही लोकांना या गोष्टी किती योग्य वाटतील नाही वाटतील माहित नाही, पण ही भेट त्यांनी घरी दिली नाही त्यांना, ही भेट त्यांनी त्यांच्याकडेही जाऊन घेतली नाही. ना मी तुमच्याकडे येणार ना तुम्ही माझ्याकडे यायचं, आपण तिसऱ्या ठिकाणी बसून तुम्हाला काय बोलायचं ते आपण बोलू शकतो. ही गोष्ट लक्षात घ्या. याला राजकारणामध्ये मोठं स्थान आहे. कुणाच्या घरी भेट होते, कुणाच्या कुठल्या ठिकाणी भेट होते, याला राजकारणात स्थान असतं. जर ही भेट शिवतीर्थावर झाली असती तिला वेगळं महत्व झालं असतं. ही भेट कृष्णकुंज, माफ करा, वर्षा बंगल्यावर झाली असती तिला वेगळं महत्व आलं असतं. तिथे आपण म्हणू शकलो असतो की यांच्यामध्ये कुठतरी एकी होते. पण आजही ही भेट तिसऱ्या ठिकाणी झालेली आहे. बरं, लपून छपून झालेली नाही, ही भेट खुल्यामध्ये झालेली आहे.
म्हणजे राजकारणात ह्या सगळ्या गोष्टींना महत्व यासाठी आहे कारण याच्यावरूनच ठरवलं जातं की कुणाची कुणासोबत आळीपिळी गुपचिडी चाललेली आहे. इथे आळीपिळी गुपचिडी नाही हेच सांगण्याचा हा स्पष्टपणे मला संकेत वाटतो. बरं, जाताना येताना हा ताफा मीडियाच्या समोर होता, असं नाहीये की मीडियापासून लपून रात्रीच्या अंधारात जसे या शिंदे टोळीने केलं होतं तसला काही प्रकार घडलेला आहे. ज्यावेळेस सन्माननीय उद्धव साहेबांनी त्या दिवशी एक वाक्य वापरलं, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच घडणार आहे. अगदी मलाही तेच वाटतं आजही अजूनही त्या माझ्या बघा आता हे देशपांडेंसारखे किंवा इतर काही नेते आहेत एक दोन, हाताच्या 3 बोटांवर मोजणे इतके पण म्हणेन मी, 5 बोटांचंही सोडा, हाताच्या 3 बोटांवर मोजणे इतके काही नेते आहेत ज्यांच्या मनामध्ये या युतीविषयी ही युती न व्हावी यासाठी ते देव पाण्यात घालून बसलेले आहेत. पण ठीक आहे, त्यांचंही किती चालेल या आता कारण हे महाराष्ट्र कारणासाठी आपण करतोय. महाराष्ट्रातल्या जनतेने आज ज्या प्रकारे सर्व मराठी माणसांनी तुम्हाला दोघा भावांना साथ घातलेली आहे त्या साधेला आपण तसं जर पॉझिटिव्ह उत्तर दिलं नाही, सकारात्मक उत्तर दिलं नाही, तर जो आता मी म्हणणार नाही जो भाऊ, पण जो पक्ष ह्या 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 साधेला जर उत्तर जो भाऊ देणार नाही किंवा जो भाऊ ही साध धुडकावेल तो भाऊ मराठी जनतेच्या मनामध्ये एक रोष पत्करेल. मी एवढंच सांगेन. समजने वाले को काय ते म्हणतात, इशारा कॉफी वगैरे ते समजून जाता. आपल्याला ह्या बोलणी सुरू होण्यासाठी तशा प्रकारचं एक वातावरण तयार, पोषक वातावरण तयार करायचं असतं. असं होत नाही. मी या गोष्टी मी समजू शकतो की उठलं आणि सुटलं आणि झाली बोलणी आणि झाली युती, असं होत नाही. त्यासाठी एक विशिष्ट काळ जावा सुद्धा लागतो. जवळपास महिना सव्वा महिना, मला वाटतं पहलगाम हल्ल्याच्या अगोदरची ही घटना, जवळपास मला वाटतं महिन्याचा हा काळ होतोय आणि या महिन्याभराच्या काळामध्ये बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या, बऱ्याच बऱ्याच, एक नाही दोन नाही, दोन्ही बाजूनी बऱ्याच. मग आपण एक विशिष्ट काळ देऊन या गोष्टींना ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस या असल्या बैठका सुद्धा टाळल्या गेल्या पाहिजेत असं जर तुम्ही मला विचारलं तर होय, पण त्यातूनही जर असल्या बैठका ह्या अशा त्रयस्थ ठिकाणी घेतल्या गेल्या असतील तर याचा अर्थ असा की समोरच्याने ही वेळ मागितलेली आहे. लक्षात घ्या, समोरच्याने ही वेळ मागितलेली आहे आणि समोरचा अजूनही प्रयत्न करतोय. समोरचा म्हणण्यापेक्षा मी सांगेन की कमळे अजूनही प्रयत्न करते की कशा प्रकारे मनसेला थेट न घेता मनसेला बाहेरून बिनशर्तच्या स्वरूपात. कमळी कधीही मनसेला थेट घेणार नाही. कमळीसमोर अनेक याच्या समस्या उद्भवतात. मनसेला थेट घेण्याच्या कमळीसमोर अनेक समस्या आहेत आणि याचा थेट परिणाम कमळीचा हा उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये होत असतो. हे काही मला इथे वेगळं सांगायची गरज नाही, नाहीतर कमळी अशा अपॉर्च्युनिटी, ह्या अशा अपॉर्च्युनिटींना घेण्यासाठी कमळी कायम उतावीळ असते.
पण कमळी कुठून तरी बाहेरून ठेवून, बाहेरून म्हणजे असं झुलवत ठेवून अशा प्रकारे मनसेला सोबत घेण्याचा एक प्रयत्न नक्की करू शकते. किंवा अनेक इतर पर्याय आहेत, कमळी अधिक शिंदे टोळी, कमळी शिंदे टोळी अधिक अजित पवार गट आणि कमळी, अशा प्रकारचं थेट न घेता अशा प्रकारचं कुठून ना कुठून तरी तो फायदा करून घ्यायचा. आता सन्माननीय राज साहेब या सगळ्या गोष्टीविषयी कसं पाहतात हे तेच सांगू शकतात. भविष्यात या युतीच्या गोष्टी पुढे कशा जाणार आहेत या तुम्हा सर्वांसमोर येतीलच, पण तोपर्यंत या ठाकरे ब्रँडचा बँड नाही झाला म्हणजे मिळवलं, एवढंच मी सांगेन.